तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे 25 जानेवारी आणि आज मुंबई वरळी येथे गोल्फादेवीची जत्रा आहे आणि या जत्रेनिमित्त आपण आलो होतो वरळीला. त्याचबरोबर मी ज्या मंडळात जवळजवळ मुंबईत 10 एक वर्ष राहिलो असं ओंकार मित्र मंडळ याची देखील आज योगायोगाने सत्यनारायणची सार्वजनिक पूजा होती, त्यामुळे आपण वरळी कोळीवाडा या ठिकाणी आलेलो होतो. तर आजचा हा व्लॉग आहे वरळी कोळीवाड्यातला गोल्फादेवी जत्रेचा आणि त्याचबरोबर ओंकार मित्रमंडळ यांच्या श्री सत्यनारायण यांच्या पूजेचा. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब बटन आत्ताच दाबून ठेवा, जेणेकरून यापुढील व्हिडिओंच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत थेट पोहोचत राहतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओसुद्धा खूप इंटरेस्टिंग आहे आणि मजेशीर आहे. आमच्या या ओंकार मित्र मंडळाची सार्वजनिक पूजा असते 25 जानेवारीला दरवर्षी. तर व्हिडिओ नक्की बघा.
आलेली देणगी आमच्या या मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते श्री हरी जोशी यांच्याकडून या मंडळाला 101 रुपया प्राप्त झाला आहे.
जोशी
उद्या सगळीकडे पाठव.
तेव्हा मंडळ त्यांचं हार्दिक स्वागत करत आहेत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सर्वांची व्हिडिओ पाठव, काढ आणि मीडियाला पाठव.
आणि राजसाहेब जंगम, राजसाहेब जंगम यांच्याकडून सुद्धा
राजसाहेब जंगम यांच्याकडून 101 रुपया प्राप्त झालेला आहे.
101
मंडळ त्यांचाही आभारी आहे.
व्हिडिओ काढ आणि पुऱ्या उद्या मीडियाला पाठव.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
एबीपी माझा लाईव्ह, एबीपी माझा लाईव्ह चालू आहे.
का हे बी लाईव्ह टाका. त्यांचं पण घे खाली, बायकांचं पण घे.
पकडायला कुठे?
हा चालू आहे तो.
चालू आहे फक्त पकड, फिरव जरा बायकांवर. हा हा सांगतो. ए सगळ्यांनी इकडे बघा. ए बाय बघा व्हिडिओ.
बस खाली, बस खाली.
ए बाबू,
भाभी आहे, भाभी. हे बाय, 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 बघ.
हा
धरून ठेव, धरून ठेव, तो शूटिंग करायला लागतो. हे काय? हे असं काय?
हरीचा तो.
गोपरो काय काय म्हणतात? गोपरो काय म्हणतात याला?
प्रसाद भरतायत लोक.
बोला बोला. हाय बाय तरी कर. हाय बाय
बाय केलं त्याने, बाय केलं.
वेदांत बैकर यांच्याकडून 101 रुपये देणगी स्वरूपात प्राप्त झाले आहेत. मंडळ त्यांचा आभारी आहे.
हा, आयुष ना?
हाय कर.
आयुष विनायक कदम.
या मंडळासाठी नुकतीच आलेली देणगी आयुष विनायक कदम 101 रुपये, मंडळ त्यांचा आभारी आहे. विभागातील सगळ्या नागरिकांना उद्या असणाऱ्या 26 जानेवारी आणि या नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
गोल्फादेवीची यात्रा पण आहे. अरे इकडे पण काढ, काय असं करतोस? हा पूजा, काय करणार?
सगळ्यांच्या वरातीपासून लग्नाच्या उलगवणीपर्यंत वाढपी. मस्त आहे जेवण, चांगलं झालं तर झालं, संपलं.
इथं पण आहे.
आणि काय
हाय. मग तुम्ही ह्याला पण लावतो, हेल्मेटला पण लावतो. नाव काय? ए चेहरा हे केलास. अरे नाव काय त्याचा? हा नीट राहू बी. हे घे, आणि घे.
इकडे खाली ये.
नाही राम
आमचा गजानन सावळेकर
ही हलते दहावीला. रेश्मा भुवड. ही पकडीला हार्दिक. हे साईडला आहे. धुवून देतो सर्वांच्या उद्या. सकाळला काय तोंड दिसतो. ही झोपली म्हातारी. हा चांगला आला. आहे तुमच्या आता काढूया फोटो.
जावं जावं. हे कार्यकर्त्यांनी जरा हाय करा रे.
हाय हाय हाय.
ए यजमानी,
काढ ना यांचा, हे काढ यांचा काय ते पटकन काढ ना, लवकर काढ ना
हा आपला महिला मंडळ. हा
काढ, लवकर काढ.
नीट लाव.
अरे फोटो निघतो. साईचा पुढे साईचा
मोठ्या गॅलरीमध्ये गावांमध्ये त्याने फिरून आपली व्हिडिओ क्लिप सर्वांपर्यंत व्हिडिओ पूर्ण केल्यासाठी व्हॉट्सअपच्या माध्यमातून प्रसारित केलेले आहे. खरोखर या वयामध्ये त्याने उत्कृष्ट अशी भरारी घेतली आहे. त्याला अतिशय आणि उत्सव विचारावंत
जा जरा फिरवून आण. महिला मंडळ दाखव आपले.
पकडायला लागतो
कोण नाही रे, ऊन सांगते. सर्वांची घे भाभी, भाभीचा नीट घे भाभीचा.
हा पाहिजे.
भेजने का कल मीडिया में हो सब दिखाने के लिए.
ओंकार मित्र मंडळ गेले 30 वर्ष हा कार्यक्रम अविरत चालूच असताना या 30 वर्षाच्या कालावधीमध्ये या मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते कैलासवासी गोविंद अपकरे तसेच अबप्पा हरिश्चंद्र जाधव आणि एक तरुण तरफदार असा या मंडळाचा कार्यकर्ता.